सर्व आज आहे ना मूडमध्ये गंमत आहे मावाली.
पिया बिना पिया बिना
तरी परे काय शाळेत गेले नाही अजून, काय माहिती. हं? पर 11 वाजता आले.
बाजना बाजना बाजना
काय ते पोराचं काही कळा ना. रात्री घेतो झोपात, सकाळी हं?
बिना पिया बिना
काय चल ही काय करते मला पळवते.
बासुरी कभी मेरे मन का हर गीत झूठा काय हो?
काय करायला?
दिसत नाही एवढे बटाट्यासारखे डोळे दिलेत ना देवाने, दिसत नाही शेंगदाणे वस्तू.
शेंगदाणे पाहिजे का?
होय.
बरं मी काय म्हणतो, ऐक ना.
हा.
इकडं तर पाय काय तसं तिकडं पायावर राहिली सारखी.
काय झालं?
पण आज मला लय मूड झाला की.
मग चटका देऊ?
हे बाबा टेक काय.
मग <laughs> मग काय?
लय मूड झाला आज.
तुम्हाला कधी मूड होत नाही.
चल गॅस बंद कर.
चल मी नाही.
चल टपके चल, नको ते करते. ऐक ना.
अहो तुम्हाला काही लाज वाटते की नाही? ते पोरगं तिथे आंघोळीला गेले आणि तुमचं काय सारखं चल मूड झालं, हे झालं, ते झालं.
म्हणजे त्याच्या आंघोळ होईपर्यंत.
एक मूल झालं तर तुमचं काय पोट नाही भरलं काय?
अगं मी काय म्हणतो ऐक. रात्री असं ते पोरी आपल्या दोघांच्या मध्ये झोपत.
हा मग तो कुठे झोपेल? अहो ते आपलं पोरगं आहे ना, काय शेजाऱ्याकडे जाऊन झोपणार काय?
त्याला का बस पण त्याला साईडला झोपता नाही येत का? नाही, साईडला झोपता येत नाही का? हां सांग बरं. तर मावली काय सवयच मोडून टाकली शेजारी झोपायची.
अहो तुम्ही काय बाप.
त्याला काल दोघांच्या मध्ये किती बरं?
मग एवढंच जर तुम्हाला करायचं जर होतं ना तर मग पोरं कशाला होऊ दिली लवकर?
हा.
मग होऊ द्यायची नव्हती ना लवकर. हा तुमचं पोट भरलं असतं ना, मग पोरांचा विचार केला असता ना.
तेच.
हा
तवाय मला दम निघत नव्हता, काय सांगितलं.
काय बोलायचं बाई, शी, हे असं जर कोणाला सांगितलं ना.
बरं चल नको मी येडपण करू, चल. हो घ्या मी गॅस बंद करतो.
मी मी करते राहू दे.
हा चल.
काय माणूस, मी कुठे येणार नाही.
ते कुठे गेला आता?
तो गेला आंघोळीला गेलाय तो येईल.
आणि ते शाळेत का बरं गेला आज?
शाळेत.
हा.
त्याच्या पोटात दुखते आज.
कोणाची त्याच्या?
हा.
रात्री सर रात्रभर फोन पाहत होता रात्रभर. मला सुद्धा झोप येऊन दिली नाही. हा.
तर त्याने तुम्हाला सांगितलं होतं का झोपू नको म्हणून?
हा? आवाज येतो वाढून मोबाईलचा ना बस ना काही पाहत. हा.
काय बघत होता? लहान आहे तो अजून.
काय लहान आहे काय नाही.
तुम्ही एवढे माणूस का नाही कसे झाले मला समजत नाही. तुम्हाला एक माणूस घरामध्ये कोणी आला खपत नाही बिलकुल पण. कोणी पाहुणे आले का त्यांना पण लगेच हा जेवण खाऊन जा, जेवण खाऊन जा. हे असं काय?
मग काय?
हा हे तुमच्या ना या अशा वागण्यामुळे ना ती शेजारची बाई पण आता घरामध्ये येऊन बसत नाही, समजलं ना?
अगं रूम बारीक आहे आपले. खर्च वाढतो माहिती का मुक्कामी ठेवल्यावर.
हा. हम्म.
सोपं आहे का ते? गॅस जळतो, पाणी तापवायचं.
एवढं
हा.
हो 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 हो, तुम्हाला ते नाही, तुम्ही ना लय माणूस घाणे समजलं ना?
जेवणा खावण्याचा खर्च वाढवतो, एवढं सोपं आहे काय?
आणि ती बाजूची बाई, हा ती येते तिचं काय?
ए ती कशी तुला माहिती आहे काही?
काय?
काही नको बोलू, ती शेजारची सखी ना.
हो.
हा ती ती पाहायला.
हम्म. ते असं झालं की तुमची माझ्यावर नजर आणि तिची तुमच्यावर नजर असं झालं, असं मला वाटू लागलं. तर दोघांमध्ये मला संशय येतोय आता.
बोलून जाऊ नको इकडे तिला. मी तर म्हणतोय ती आली तर तिला सांगायचं इकडे कोण नाही मला पाहिजे.
हो ना, मी तिला सांगितलंय माझा नवरा घरी असेल ना की त्याला बघ लय मूड होतं, हसत होती लय, तेव्हा तुमच्या फेऱ्याच जास्त वाढल्या इथे.
बरं चल नको येडपण कर चल.
काय तुम्ही पण, अहो ते पोरगं येईल अहो.
हा कोण नाही येणार चल.
काय बोलायचं बाप.
ते आंघोळीला 2 तास लाईत आहो.
2 तास?
हा टाक टाक.
काय?
गादी घे.
गादी?
हा मग.
अहो.
अरे ते पाठ घसरली इकडं.
पाठ घसरल?
हा मग फरचीवर.
आला. आलास बाळा?
हा, आंघोळ झाली.
झाली? ये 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 ये.
हा.
काय रे काक्या?
हा.
शाळेत नाही गेला का आज तू?
पोटात दुखतंय माझ्या.
काय होतं पोटात?
काय माहिती काय झालं रात्रीपासून.
रात्रभर फोन पाहत रात्र म्हणतो रात्रभर.
हा, बस इथं.
का पण पाहत राहिलं. आणि ती माहितीये का?
काय?
दादा, तो टकल्या मास्तर आहे ना, तर टकल्या मास्तर मला लय मारलं.
हा. काय?
मला म्हणून तर शाळेत जायचं नाही मला.
मग तू अभ्यास करीत नाही म्हणून मारीत असेल ना.
अभ्यास करत नाही का? रोज करतो का नाही अभ्यास मी?
लोकांचं ऐकून काय पोराला बोलताय?
नाही तर पुरी. अरे हा पुरीची छेडकाडीत असेल तिकडं. हा काय साधा नाही.
मी नाही छेड काढली.
ये तुला मी सांगितलं होतं याला आपल्यामध्ये झोपून नको देत जाऊ. हा, त्याला रेडो पुढे ना हॉस्टेल टाकून देऊ आपण.
होय, मी नाही जाणार हॉस्टेलला बिस्टेलला.
अहो, एकुलतं एक पोरग आहे आपलं, ते काय त्याला हॉस्टेल टाकायला सांगताय?
राहू दे साईडला राहू दे, म्हणजे तेव्हा त्याचं शिक्षण होईल.
आणि काय करणार इथं?
कोण?
इथं घरामध्ये तो नसल्यावरती? अरे, पोरांशिवाय घर आहे का मला सांगा.
काही ना काही लोकांना काही पोरं नाही म्हणते का मेले काय? हा.
अरे देवा.
आपल्याला आहे ना.
मला असं वाटतं ना, तुम्ही फक्त याच्यामध्ये स्वतःचाच विचार करता है ना?
स्वतःचा विचार करते हा बोकाड बसायला होते का आपल्या? हा.
अहो अहो, पण तो काही कोणी काही पाहुणा आहे का असं तुम्ही असं त्याच्याशी बोलताय ते?
हो दे त्याचं शिक्षण बाहेर गेलो घरी कसं आहे बापाच्या.
मी जाणार नाही बरं का, पहिले सांगतो.
ए वाघ्या.
अरे ए गंग्या, इकडे ये.
हा, मी जाणार नाही.
काय त्याला काय पण नावं ठेवताय हा? वांग्या बिंग्या बोलताय.
ते बकाल लाव ना, बकाल लाव ना.
ती राहिलं लावायचं.
यायला काय बापर पाहिलं ना.
ते तुमचं शिकलं असेल तुम्ही.
आई बसायला कळत नाही तुला?
नाही नाही, तुम्ही तरी कुठे चैन लावता? ती शेजारी आली का चैन तुमची उघडीच असते.
ए.
हा, आणि पोराला लगेच बोलायला लागले ते.
ध्यानात नसेल राहील चेन लावायची.
हा, ध्यानात नसेल राहिलं, काय बोलायचं खरंच.
मी का काही लहान पोर आहे काय?
मग माझ्या कुठं ध्यानात राहिलं लावायचं?
तो तर लहान आहे. हा, काय बघताय काय त्याच्याकडे असं?
बरं आहे भाऊ. सगळा.
परवा का नाही परवा ती शेजारची नाही का ठकी, ती इथं आपला दादा बाहेर दाढी करतोय, तिच्याकडे बघतोय असं कापून घेतलं तरी.
हा. काय हो? हा,
मग ते आरशात आरशात पाहू नको का दाढी करता?
आरशात
आरसा कुठं होता?
कुठं होता?
आरसाच नव्हता.
चल लाव का बारा बारा का रे?
नाही, तिच्या डोळ्यातल्या आरशांकडे बघत होते का?
हा?
दादा लय बेकार आहे.
नालायका, तुम्हाला हक्काने मारलीस तेव्हा बघितलाच नाही याची नजर नजर कशी होते ते.
तू कपडे धुवायला गेली होती ना?
हम्म, बरोबर, म्हणून नाईट ड्युटी घेतली वाटतं आणि दिवसभर घरात.
सगळा सगळा मा मोडचा सगळा सत्यानाश केला.
हम्म, सत्यानाश केला.
हा.
जा मग बाजूला जा तिच्याकडे.
हा ना? काय?
जा ना त्या ठकीकडे मग.
हा, तेच त्यांच्या करतो मी.
बर, आता मी ऐकलं काय धंदे करताय ते.
काय माय वाया चाललं एवढं?
बाळा, मी तुला काही कुठे हॉस्टेलला पाठवणार नाही.
नाही नाही, मी टाकणार त्याला हॉटेलला.
नाही, मी नाही जाणार.
हा.
हे बघा, माझ्याशी झगडे करू नका,
काय?
मी जाणारच नाही.
तुला शिकायचं नाही का?
मी इथंच जाईन शाळेत.
हा.
इकडे काय आला ते टकले मास्तर राखी तुला आणायला का?
हा, जातो मी इथंच.
बरं, उद्या तुम्ही शाळेत येतो, पाहतो ना.
उद्या उद्या नाही.
मग?
आता पुढच्या सोमवारी शाळेत जाईन मी.
मग आठवडाभर काय करतो?
अरे पण
घरीच राहीन मी. ते टाकल्या गुरुजी लय मारतो मला.
मग त्याची बदली झाल्यावर तू शाळेत जाशील का?
हा.
पण आता चंपे, आता हा म्हणतो पुढच्या हप्त्यात जाईल शाळेत, मग मा कसं होईल?
तुम्ही कशाला बदलीचं काय बोलताय ते? हा, बदलीचं तुमचं कसं खाऊन पिऊन आहे ना तुम्ही व्यवस्थित?
अरे खाण्याला काय करते, खायला नसेल चालत पण तुला माहिती आहे ना मला काय लागत आहे.
मग काय?
आता काय इथे वाटतो आला टाकू काय का?
अरे जरा तरी शरम बाळगा, ते पोरग आहे, मोठं झालंय ते आता, त्याला समजते सगळ्या गोष्टी. बोल बाप आहे की कोण आहे हा?
मग त्याला कळत आहे का आता आई बाप बोलत आहे, आपण कसं बसवायचं? हा?
बलबीर ते काय
मग कुठे जाऊ मी घर सोडून?
ये फिर रोय बाहेर रोय.
मला नाही जायचं. मी मस्त इथं मस्तपैकी बसतो मी.
बाळा ये, मी तुझे केस विंचरते ये. केस बीस विंचरते ये मी. केस बीस पुसलेस का तू?
हा, केस फुसलं.
हा ये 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 ये.
पाय घे तिकडे दादा.
हा दादाला काय आहे? त्याला काही समजत नाही, काय नाही काय नाही. हा
पावडर बिवडर लाव त्याला.
पावडर पावडर नाही कधी लावत तो, तुम्हीच लावता पावडर.
मेकअप कर त्याचा.
रोज तो पावडरचा डबा संपायला लागला आठवड्याला. धर बाप समोर
कंगवा ठेवून आलो.
तुम्हाला समजत नाही का त्याच्यासमोर काय काय बोलत असतं ते?
अरे दे ना त्याला बाहेर काढून दे ना. अरे काय,
कशाला त्याला बाहेर काढा, तो कुठं जाणार दुपारच्या वेळेला आला तर?
अरे मग तुला तिथं.
दादा, मटण आणखी आज आपल्याला खायचं मटण.
हा ये खातो का रताळ?
मटण खायचंय.
काय
काय पाय आता आज शनिवार आहे तर आणल ना मटण काय?
हा
हा आता उद्याचे दिवस तो घरात आहे, सोमवारी जाईल बोलतो शाळेत ना.
बरोबर.
हम्म?
हा,
हप्ताभर मारला, हप्ताभर.
पुढच्या सोमवारी.
पुढच्या सोमवारी जाईल म्हणतो.
अहो तसं नाही, तो असंच म्हणतो पण तो जाईल तो.
तवर राहू दे आपल्या बोकांडी हा हप्ताभर.
अरे परत तेच?
आणि मग आता काय, आता त्याला जर म्हटलं इतक्याच गडी बरं ये बाहेर जाऊ मित्राला भेटून, नाही म्हणतो, मला इकडे थांबायचं घरी.
अहो पोरगा आहे तो कुठं
हा म्हणजे किती आठवतपणा करतोय हा. म्हणजे याला याला ना आपलं काहीतरी पाहिले वाटतं.
तुमचा काय?
हा म्हणून आपल्याला मोकळं सोडित नाही.
अहो काय तुम्ही,
काय पाहिजे?
तुला म्हणत होतो आपल्या दोघांच्या मध्ये झोपायला गेलं जाऊ नको त्याला. हा
तुम्हाला शरम नाही? मला लाज वाटते, गप्प बसा ना जरा, ते पोरासमोर बोलताय काही पण.
हा ना?
मी आईपाशी झोपणार.
हा पोरग माझं शहाणं आहे लय.
हा दादा, काल आई किती रडत होती माहितीये का?
मी
कवर
हा, तू काल रडत होती का नाही?
मी कधी?
तुम्ही आहे ना आईला मारता वाटतं, चिमट बिमट घेताय ना, मी बघितलं होतं.
तो बघितलं तर यायला आता काय डोक्याला ताण झाला बा आता.
हा, म्हणून मी आईला सोडणार नाही, आई पैसेच राहणार.
बसा ना. हा तो
हा का?
हा,
आईपाशी तो जाऊ दे, तो विषय जाऊ दे, जाऊ दे तो विषय.
तो तो बाजूला तवा का
काय
काल तो बाजू त्या अंगून झोपला होता त्या कुशीला.
गप्प बसा ना, काय तुम्ही पण खरंच.
पण तुला समजत नाही का मग? हा तुला म्हणलं होतं ना, खुणावलं होतं ना मी तुला का किचन मध्ये चाल.
हा हा.
कशाला मारायला?
हा. ए अरे डॉक्टर, तुला काय करायचंय?
मारायला? मग कशाला किचन मध्ये चल?
आमच्या नवरा बायको मध्ये घालतो ना घालतो.
माझी आई आहे ती.
अहो पोरगा आहे तो माझा, मध्ये तोंड असं काय कुचक्यासारखं बोलते त्याच्याबरोबर.
मग त्याला सांगत होतो आम्ही काय चाललो तिकडं.
अरे ते त्यांना पाणी पाहिजे होतं ना म्हणून बोलत होते, दुसरं काही नाही.
मला गोळ्या घ्यायच्या का रात्रीच्या?
एवढ्या रात्रीच्या?
आणि मग डॉक्टरने लिहून द्यायले एक दीडच्या पुढं गोळी घ्या म्हणून.
डॉक्टर म्हणला तर माझ्यासमोर गोळी जेवण झाल्या झाल्या खायची, रात्रीच्या 2 वाजता कशाला?
काय? डॉक्टर मला म्हणत जे रात्री जेवेल आहे ना ते पचन झालं का एक दीडच्या पुढं गोळी घ्या म्हणून. मग तेव्हा त्याला मी उठतो एक दीडच्या पुढं.
किती वाजता? रात्री?
हो.
असा कांचा डॉक्टर आहे ते.
हा हा, ते मला पचन होईल तुम्हाला, शरीराला चांगलं राहील म्हणून, लवकर क्लिअर होईल म्हणून.
अहो ते जेवणाच्या अगोदर काय ते
आणि ते म्हणा तुमचं लांब आहे पण म्हणा. आजार.
काय बोलायचं? मी खिचडी करून येते त्याला. हा त्याला काय बोलू नका, बसला तर बसू दे.
ए बस रे, अभ्यास कर आता. ते खिचडी झाली पाहतो.
तू काय करतो?
पाहतो ना ते फिक्की बने ते काल मला उपास होता ते एकदम फिक्की खिचडी केली माहिती का, मिरच्या कापून देत तिला.
दादा चहा घेऊन ये, चहा.
हा.
चहा मला.
कोणला? हा ठेवायला लावतो तुम्ही, बस गपचीप.
मी येऊ का?
अभ्यास कर. काय घडा गेल जावल्या.
काय तुम्ही इकडे का आले लगेच?
अरे काय डोक्याला ताण आहे हा? तुला समजत नाही का अजून? हं?
अहो ते पोरगं कसं कसं बोलतंय. हा रात्री आईला चिमटे घेतले होते, रात्री आई रडत होती.
तोमुळं झालं सगळं, तोमुळं.
अहो
तोमुळं झालं अवदसे. तो जर त्याला एकाच साईडला टाकला असतं ते परवाडच झोपायला.
माझं
हं? नाही त्याला इकडे किचन मध्ये टाकणार.
हे बघ मी परत सांगते हा, तुम्ही त्याच्यासमोर ना असं तो झोपला ना तर तुम्हाला काय करायचं ते करा, समजलं ना? पण त्याला काय झोप,
अरे ते झोपतच नाही, सारखं तुला चिटकेल राहते ते खुशीमध्ये.
अहो लहान आहे तो अजून.
काय लहान आहे, काय लहान आहे, शाळा जाय म्हणतो तो म्हणतो हप्ताभर जाणार नाही.
आता हळू तरी बोला. काय ते सगळं पोरगं ऐकतंय. उगाच कुठं बाहेर मित्रांमध्ये गेलं तर बोलेल की रात्री आई रडत होती, किती नाचक्की होईल माझी मित्रांमध्ये त्याच्या, समजलं ना?
हा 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 ना.
काय लोक कशा नजरेने बघतील मला. तुम्हाला काय, तुम्ही पुरुष आहे, तुम्हाला कोण काय बोलणार नाही.
हा तुला तुला आहे ना एक पोर झालं पण तरी तुला अक्कल यायला अजून, खरंच अक्कल यायला. हा पार पोर आहे पर्यंत माहिती होऊन देती, पार हे करती. हा.
तुम्ही आता जा, मी खिचडी बनवते.
नाही चल इतके बोल, चल ते अभ्यास कर, चल लवकर चल.
कुठे?
इकडे चाल, इकडे चाल, इकडे चाल.
अहो ते पोरगं आलं ना.
अरे चाल ना, चाल ना, चाल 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 चाल.
काय करायचं या माणसाला खरंच.
वय वय.
आई,
बाहेर.
वही कुठे आहे माझी?
हा.
काय रे?
वही.
वही ते तिथेच असेल बघ ना ते.
तो दप्तर तिकडे होते, किचन मध्ये घाला तू.
ही वही इकडे बाजूला ठेवलेली.
अहो, ते मी काल जेवण करताना तू इथे अभ्यास करत होता.
हा का?
हा.
वय घे वय.
घेतली.
मग जाईल कर अभ्यास होय ना मग.
पेन सापडलं.
आता तो पेन कुठे आहे?
इथं होता की पेन.
अरे किती पेन आणून दिले तुला आतापर्यंत ब्या.
दादा, ते जाऊ दे, मला त्या पेन घेऊन ये पहिले, चल.
हा. हा आणतो वय.
चल.
लगेच.
मग पहिले पेन आण.
तूच जाय वे बा नाव सांग.
नाही नाही.
दुकानात जाणार सांग.
ती दुकानदार शिवाय देतो मला.
पप्पाने फोन पेन सांगितलं मला होय.
नाही, दुकानदार शिवाय देतो मला.
हा.
बरं मी फोन पे मारितो शेकाल ती.
तूच घेऊन दे मला, चल चल.
यायला सांगे. अरे मला कायला चढ उतरायला येतो?
नाही दादा, तू चल.
आयला हे पुरे अवघड आहे रे.
जा त्याच्या बरोबर, मी खिचडी करते तोपर्यंत.
कपडे घाल.
हा, कपडे घालतो.
हा हो मा शर्ट कुठे?
ही काय इथं आहे. माझा शर्ट कुठे गेला? नाही, मी असं येतो टावेल.
अय कपडे घाल, शर्ट आहे. बाहेर चाललं का का काही?
Shirt shirt shirt. हा, जाऊ.
आय.
शाळेचा शर्ट घालतो.
हा घाल कोणत्या पाहिजे. हा तू आता इंजिनियर व्हायचा आता. तुला पार पेन आणून दिले आणि आणून दिले. हे आवर टपक्यात.
हा, ही काय, तू चल, मी चालता चालता बटन लावतो.
म्हणजे चाल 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 येतो.
हा.
ये लवकर.
चल.
चल.